त्यावेळेस माझा मामा 30 वर्षाचा होता आणि मी 16 वर्षाची. मी दिसायला अतिशय सुंदर आहे. गोरा रंग, काळे केस शरीराने भरलेले होते. माझ्या भावाचं लग्न असल्यामुळे मामा आमच्या घरी आले होते. सुरुवातीला तर मामाकडे पाहून मला असं वाटायचं की मामा माझ्यावर खूप जीवापाड प्रेम करतो, माझी खूप काळजी घेतो. पण याचं कारण जरा वेगळंच होतं आणि हे मला तेव्हा समजलं जेव्हा मी एक दिवस आंघोळ करून माझ्या रूममध्ये केस पुसत होते. त्यावेळेस माझ्या अंगावर सर्व कपडे पण नव्हते, फक्त एक टावेल गुंडाळलेला होता. तेव्हाच माझा मामा रूममध्ये आला. मामाला बघून मी जरा घाबरलेच. मामा म्हणाला, अगं आशू, घाबरायचं काहीही काम नाही, चल मी तुझे केस पुसून देतो. मामा माझे केस पुसत असताना माझा गुंडाळलेला टावेल निसटला आणि मग मामाने न काही बोलताच माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विनी आहे आणि माझं वय 16 वर्ष आहे. ही गोष्ट 2 महिन्याआधीची आहे. त्यावेळेस माझ्या भावाचं लग्न होणार होतं आणि लग्नाला फक्त 20 दिवस बाकी होते. तेव्हाच माझे मामा आले. मामाचे नाव राकेश होते. राकेश मामा हे माझ्या मम्मीच्या दूरच्या नातेवाईकातील चुलत भाऊ लागत होते. माझ्या आईला सक्का भाऊ नसल्यामुळे दादाच्या लग्नात मामाच्या विधीसाठी राकेश मामाला आईने बोलवले होते. राकेश मामाचं वय त्यावेळेस 30 वर्षे होते, तरी पण अजून त्यांचं लग्न झालेलं नव्हतं. मी राकेश मामांना पहिल्यांदाच पाहत होते. राकेश मामा घरी आल्यावर माझ्या आईने त्यांना माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी पाठवले. मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होते. राकेश मामा माझ्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी आला. मला अभ्यास करताना पाहून ते माझ्या जवळ येऊन बसले आणि मला म्हणाले, अरे वा अश्विनी, तू एवढी मोठी झालीस, तू खूप लहान होतीस तेव्हा मी तुला पाहिलं होतं. असं म्हणत त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि माझा खांदा चोळू लागले आणि मला म्हणाले, अश्विनी, तू मोठी झाल्यावर तर तुझी सुंदरता खूपच झळकून येत आहे. मामाची नजर मला काही ठीक वाटली नाही. मामाचा हात माझ्या खांद्यावरून झटकून मी माझ्या रूममधून बाहेर आले. मी माझ्या घरात सगळ्यात छोटी होते, त्यामुळे मी घरात सगळ्यांची लाडकी होते. म्हणून मला असं वाटत होतं की मी लहान असल्यामुळे मामा माझ्यासोबत असं काही करत असतील, त्यामुळे मी त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. घरी दादाचं लग्न होतं आणि त्यावेळेस माझ्या परीक्षा पण चालू होत्या, त्यामुळे मला शाळा पण बुडवता येत नव्हती. म्हणून मला कसेही करून शाळेला जावे लागत होते. मला नेहमी दादा शाळेत सोडत होता, पण आता त्याचं लग्न असल्यामुळे तो खूप बिझी झाला होता, म्हणून मला पप्पा शाळेत सोडत होता. पण आज पप्पाही लग्नाच्या कामामध्ये खूप बिझी होते.
मामाला घरी येऊन 2 दिवस झाले होते. दुसऱ्या दिवशी मी शाळेसाठी तयार होऊन बाहेर आले आणि पाहते तर बाहेर कोणीच नव्हतं. मी आईला विचारलं, आई, पप्पा कुठे गेले आहेत? तेव्हा आई म्हणाली, तुझे पप्पा आणि दादा कार्यालय बुक करण्यासाठी गेले आहेत. मी दुःखी झाले, कारण मला आता शाळेत सोडायला कोणीच नव्हते. माझी शाळा इथून थोडीशीच लांब होती आणि माझ्या परीक्षेचा आज पहिला दिवस होता. तेव्हाच मामा त्यांच्या रूममधून बाहेर आले. मामा मला म्हणाले, अश्विनी, मी तुला शाळेत सोडतो. तेव्हा आईने पप्पाच्या गाडीची चाबी मामाच्या हातात दिली. मामा लगेच बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाले आणि 5 मिनिटात तयार होऊन बाहेर आले. सकाळचे 9 वाजले होते. मी रोज दादा आणि पप्पाच्या मागे त्यांना पकडून बसत होते, पण मामांना मी तसं पकडून बसू शकत नव्हते, कारण मला खूप लाज वाटत होती. पण थंडीचे दिवस असल्यामुळे थंडी पण खूप वाजत होती. घरापासून थोडं अंतरावर गेल्यावर मामांनी माझा हात पकडून त्यांच्या कमरेच्या चारी बाजूनी टाकला आणि मला म्हणाले, मला तुझा थंडीत कुडकुडलेला आवाज आला, मला असं पकडून बस, तुला थंडी वाजणार नाही. भलेही मामाने मला असं बसायला सांगितलं होतं, पण तरीही मी मामाच्या कमरेवरून हात बाजूला घेतला. तेव्हाच मामाने अचानक कचकन ब्रेक मारला आणि मी त्यांच्या अंगावर पडले. जेव्हा मी त्यांच्या अंगावर पडले तेव्हा मी माझ्या दोन्ही हाताने मामाच्या कमरेला घट्ट पकडले. मामा मला म्हणाले, थंडी वाजत आहे अश्विनी, मला असंच घट्ट पकडून बस. मला थंडी तर खूप वाजत होती, त्यामुळे मी मामाला नाही असेही म्हणू शकत नव्हते. पण तेव्हा मला समजून आलं नाही की जेव्हा मी मामांना असं पकडले होते तेव्हा माझ्या शरीराचा पुढचा नरम भाग मामाच्या पाठीला लागत होता. तेव्हापासून मामाचे माझ्याबद्दल वागणं बदललं. तेव्हापासून मामाचं माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. त्या दिवशी मामाने मला शाळेत सोडले आणि घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा मामाच आले होते. घरी जाताना पण मामाने मला तसंच कमरेला घट्ट पकडून बसायला सांगितले होते. पण तेव्हा तर थंडी पण नव्हती, दुपारची वेळ होती, खूप ऊन पडले होते. तरीही मामाने मला त्यांच्या कमरेला घट्ट पकडून बसायला सांगितलं होतं. मी त्यांच्या कमरेला पकडलं नाही तर ते जोरजोरात ब्रेक मारत होते, जेणेकरून मी त्यांच्या अंगाला धडकत होते. म्हणून मी त्यांना कमरेला पकडूनच जात येत होते. त्या दिवसापासून मामाच मला नेहमी शाळेत सोडायचा आणि परत येण्यासाठी पण मामा स्वतःच यायचा. तेव्हापासून मामाच्या माझ्याबद्दल नजर आणि भावना बदलल्या होत्या. एके दिवशी सकाळी माझं खूप डोकं दुखत होतं. मी नेहमी माझं डोकं दुखत असलं की आईकडून डोक्याची तेल मालिश करून घेत होते. पण त्यावेळेस आई दादाच्या लग्नासाठी खूप व्यस्त होती. मी आईकडे गेले आणि म्हणाले, आई, माझं डोकं खूप दुखत आहे, थोडं तेल मालिश कर. पण तेव्हा घरी खूप पाहुणे आले होते, त्यामुळे आई किचनमध्ये पाहुण्यांसाठी नाश्ता आणि चहा करण्यात खूप व्यस्त होती. मी नाराज होऊन माझ्या रूममध्ये आले. मामानी हे सगळं पाहिलं होतं.
मामा माझ्या रूममध्ये आले आणि मला म्हणाले, अश्विनी, तुझं डोकं दुखत आहे ना? चल मी तुझ्या डोक्याची मालिश करतो. असे म्हणून त्यांनी तेलाची बॉटल घेतली आणि माझ्या बेडवर माझ्या मागे येऊन बसले. मामाची नजर मला काही ठीक वाटत नव्हती. मी त्यांची मदत घेण्यास नाही म्हणून उठून चालले. तेव्हाच त्यांनी माझ्या दोन्ही खांद्यांना पकडून मला बेडवर बसवलं आणि माझे केस सोडून माझ्या केसामध्ये तेल ओतले आणि माझ्या केसाची मालिश करू लागले. काही वेळांनी मामा मालिश करत असताना मला आपोआप झोप येऊ लागली. मालिश करता करता अचानक त्यांचा हात माझ्या खांद्यावर येऊ लागला. हळूहळू ते माझा खांदा पण दाबू लागले. खांदा दाबता दाबता त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवण्यास चालू केले. त्यांचा हाताचा स्पर्श माझ्या पाठीवरून मला जाणवत होता. तो स्पर्श मला खूप विचित्र वाटत होता. मी मामांना म्हणाले, मामा तुम्ही काय करत आहात? मामा तुम्ही माझ्या पाठीवरून हात का फिरवत आहात? मला हे चांगलं वाटत नाही. प्लीज तुम्ही तुमचा हात माझ्या पाठीवरून काढा. पण त्यांनी पाठीवरून हात न काढता माझ्या ड्रेसच्या पाठीमागची चेन खोलू लागले. हे बघून मी पटकन तिथून उठून मामापासून दूर गेले आणि त्यांना म्हणाले, मामा तुम्ही हे काय करत आहात? मला तुमची मदत नको आहे. असं म्हणून मी माझ्या रूममधून बाहेर आले. असं म्हणून मी माझ्या रूममधून बाहेर येऊ लागले. तेव्हाच मामाही माझ्या मागे पळत आले. त्यांनी माझा हात पकडला. तेव्हाच दरवाजामध्ये कामवाली मावशी आली. तिला पाहून मामाने पटकन माझा हात सोडला. माझा घाबरलेला चेहरा पाहून मावशीने मला विचारलं, काय झालं अश्विनीताई, तुम्ही खूप घाबरलेले दिसता. तेव्हा मी त्यांना काही बोलणारच, तेव्हाच मामा त्या मावशीला म्हणू लागले, मावशी तुम्हाला यायला किती वेळ झाला आहे? अश्विनीच्या रूममध्ये खूप कचरा पडला आहे. ती कधीपासून स्वच्छ करण्यासाठी तुमची वाट पाहत आहे. तुम्ही आहे की कामावर वेळेवर येतच नाही. आता लवकर जा आणि तो कचरा साफ करा. असे म्हणून मामा तिच्यावर ओरडू लागले. मग मावशी माझ्या रूममध्ये साफसफाई करण्यासाठी निघून गेली. मी मामाच्या हातातून माझा हात सोडून पटकन मी हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले. मामा माझ्यासोबत खूप विचित्र वागत होता. त्यामुळे आता मला त्यांच्यासमोर जाण्याची, त्यांच्याशी बोलण्याची पण इच्छा होत नव्हती. पण लग्नाचा माहोल असल्यामुळे मी ही गोष्ट कुणालाही सांगू शकत नव्हते, कारण या गोष्टीमुळे घरात भांडणं होतील आणि आनंदाचे वातावरण हे भांडणामध्ये रूपांतर होईल. म्हणून ही गोष्ट मी कुणालाही सांगितली नाही. संध्याकाळी जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे मी माझ्या रूममध्ये गेले आणि अभ्यास करू लागले. माझी रूम खूप छोटी होती. तेव्हाच मला मामाच्या पायाचा आवाज येऊ लागला. म्हणून मी पटकन रूमची लाईट बंद केली आणि चादर डोक्यावर ओढून झोपून टाकली. तेव्हाच मामा रूममध्ये आला आणि लाईट लावली. माझ्या अंगावरची चादर पण काढली. मी मामाला जोरात ओरडणारच होते, तेव्हाच समोर पाहिले की मामा दोन्ही कान पकडून उठाबशा काढत होता. ते मला म्हणाले, अश्विनी माझं थोडं ऐकून तरी घे. तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. मी सगळं खरं सांगेल. हे बघ, तुझे काही केस तुझ्या ड्रेसच्या चेनीत अडकले होते. तेच काढण्यासाठी मी थोडीशी चेन खाली केली होती.
आणि तेव्हाच तू उठून बाहेर निघून गेलीस. त्यावेळेस मला मामाचं बोलणं खरं वाटलं. मी मामांना म्हणाले, ठीक आहे मामा, पण तुम्ही आता इथे का आला आहात? तेव्हा मामा म्हणाले, मी तुझ्याशी बोलण्यासाठीच आलो होतो. बिचारी तू एकटीच असतेस, तुझ्याकडे कोणी लक्ष पण देत नाही. मुलगा मुलगा म्हणून तुझ्या दादाच्याच सगळे मागे लागतात. तुझ्याकडे कोणीही लक्ष देत नाही, कारण तू मुलगी आहेस ना. तुझ्यावर हा सगळा अन्याय मला बघवत नाही आणि सगळेजण तुझ्या दादाचाच लाड पुरवतात, पण तुला कोणीच विचारत पण नाही. तुझ्याकडे लक्ष देण्यासाठी कोणीच नाही. तुझ्यापेक्षा तुझ्या दादाचं लग्न सगळ्यांना महत्त्वाचं आहे आणि तुझ्याकडे कोणी साधं लक्ष पण देत नाही. पण तू काहीही काळजी करूच नको, मी नेहमी तुझ्या सोबत राहीन. आता तू छोटी राहिली नाहीस, तुलाही तुझ्या हक्कासाठी बोलायला पाहिजे. मामाच्या बोलण्यातून मला जाणवलं की खरंच सगळे तर दादाचाच लाड करत होते आणि मला कुणी पण विचारत नव्हते. सगळे दादाच्या लग्नात एवढे व्यस्त झाले होते की माझ्या परीक्षेबद्दल पण मला कोणीही विचारत नव्हते. माझ्या अभ्यासाबद्दल मला कोणीही विचारत नव्हते. जेव्हापासून दादाचे लग्न जवळ आले तेव्हापासून मला शाळेत कुणीही सोडायला पण येत नव्हते. माझी परीक्षाही खूप महत्त्वाची आहे, पण माझे आईवडील हे सगळे विसरले होते. पण मामाची माझ्याबद्दल काळजी बघून मला चांगलं वाटलं. मी बेडवर उठून मामांना मिठी मारली. मी मामासोबत खूप चांगले बोलू लागले. नेहमी मामा मला शाळेत सोडायला आणि घेऊन जाण्यासाठी येत जात होते. मामाच्या पाठीमागे मी मामाच्या कमरेला घट्ट मिठी मारून बसत होते. मामा नेहमी संध्याकाळी मला त्यांचा मोबाईल बघायला देत होते. आतापर्यंत मला घरात कुणीही मोबाईल वापरायला दिला नव्हता, पण मामा माझी खूप काळजी घेत होते. ते मला रोज संध्याकाळी गेम खेळण्यासाठी मोबाईल देत होते. एके दिवशी जेव्हा माझी आई माझ्या रूममध्ये आली तेव्हा माझ्या हातात मोबाईल बघून ती माझ्यावर रागवली. पण मी आता लहान नव्हते की तिचं सगळं बोलणं ऐकून घ्यायला. मी आईला म्हणाले, आई, यात काय चुकीचं आहे? थोडा वेळ जर मी मोबाईल बघितला तर काय झालं? तू फक्त दादाचं चांगलं करतेस, दादाला मोबाईल घेऊन देतेस, तुला दादाच आवडतो, तुला मी आवडत नाही. त्या दिवशी मी पहिल्यांदाच आईला उलटं बोलले होते. मी आता मामासोबत जास्त वेळ घालवत होते, कारण त्यांच्यासोबत मला वेळ घालवायला आवडत होतं. ते माझी खूप काळजी करत होते. मला तर आता असं वाटत होतं की मामाच माझा खरा मित्र आहे. आमच्या दोघांची आता चांगलीच मैत्री झाली होती. मामा माझी खूप काळजी आणि माझ्यावर खूप प्रेम करत होते. छोट छोट्या गोष्टीबद्दल ते माझा लाड करत होते. ते माझी खूप तारीफ करत होते आणि मला त्यांच्या तोंडातून माझी तारीफ ऐकून खूप चांगलं वाटत होतं. मामा रोज माझ्यासाठी बाहेरून चॉकलेट आणत होते, पण ते सर्व माझ्यासोबत खोटी सहानुभूती दाखवत होते, कारण ते माझ्यासोबत असं काही करायला जाणार होते ज्याबद्दल मला काहीच कल्पनाही नव्हती. एके दिवशी शाळेला सुट्टी असल्यामुळे मी सकाळी 9:30 वाजता उठले. मी बघितले की सगळे नाश्ता करून त्यांचं त्यांचं काम करायला निघून गेले होते.
मी आंघोळ करून माझ्या रूममध्ये आले. तेव्हाच मामा माझ्या रूममध्ये आला. त्यावेळेस माझ्या अंगावर फक्त टावेल होता. मामाला माझ्या रूममध्ये बघून मी पटकन रूमच्या दरवाजाच्या मागे जाऊन लपले. मी मामाला म्हणाले, मामा थोडा वेळ बाहेर जा, मी चेंज करून येते. पण तेव्हा मामा माझं एक पण न ऐकता रूममध्ये येऊन घुसले. माझा हात पकडला आणि मला दरवाजाच्या मागून बाहेर काढले. त्यांनी मला वरून खाली बघितलं. माझे उघडे पाय आणि उघडा खांदा बघून त्यांच्या तोंडातून लाळ टपकू लागली. ते मला एका विचित्र नजरेने मला बघत होते. ते मला म्हणाले, अश्विनी, मी तुला आधीच सांगितलं आहे ना की माझ्यापासून लाजायची काही गरज नाही. म्हणजे तू मला आपलं मानत नाहीस का? तुला माझ्यावर विश्वास नाही का? चल ये, मी तुझे केस पुसून देतो. त्यावेळेस मी फक्त टावेलवर होते. म्हणून मी मामांना म्हणाले, मामा मी कपडे घालून येते, तुम्ही बाहेर जा. पण त्यावेळेस मामा माझं काही पण ऐकत नव्हता. मामाने दुसरा टावेल घेतला आणि माझे केस पुसू लागले. केस पुसत असताना ते मला वासनेच्या नजरेने पाहत होते. त्यांनी माझ्या उघड्या खांद्यावरून हात फिरवायला चालू केले, पण त्यांचा तो स्पर्श मला खूप विचित्र आणि घाण वाटत होता. म्हणून मी त्यांचा हात झटकून मामांना म्हणाले, मामा प्लीज थोड्या वेळासाठी तुम्ही बाहेर जा. तेव्हाच मामा माझ्या सुंदरतेची तारीफ करू लागले. माझ्या खांद्यावरून हात ठेवून माझा गोरा खांदा चोळू लागले आणि मला नको त्या नजरेने बघू लागले. त्यावेळेस मला त्यांच्या नजरेची भीती वाटू लागली. म्हणून मी त्यांना सारखं सारखं बाहेर जाण्यासाठी सांगत होते, पण ते माझं एक पण ऐकायला तयारच नव्हते. बाहेरून माझ्या आईचा आवाज आला. आईचा आवाज ऐकताच मामा लगेच रूममधून बाहेर निघून गेले. त्यानंतर 4-5 दिवस असेच निघून गेले. हळूहळू आमच्या घरी पाहुणे येऊ लागले. पाहुणे घरी आल्यामुळे आता घरामध्ये गर्दी झाली. रात्री आईने मामाला माझ्या रूममध्ये झोपायला सांगितले. आई म्हणाली की हॉलमध्ये दुसरे पाहुणे झोपतील, तुझ्या रूममध्ये मामाला झोपू दे. मी न काही विचार करता मामाला माझ्या रूममध्ये झोपण्याची परमिशन दिली. पण मला माहीत नव्हतं की त्या रात्री माझा मामा माझ्यासोबत काही असं विचित्र करणार होता. रात्री मी नेहमीप्रमाणे माझी चादर ओढून झोपी गेले. मामाचं अंथरूण वेगळं असतानाही ते माझ्या बेडवर येऊन झोपले आणि माझ्या चादरीमध्ये आले. मला खूप थंडी वाजत आहे असं म्हणून ते माझ्या चादरीत आले आणि ते माझ्यासोबत वेगळेच वागू लागले. ते मला हळूहळू माझ्यासोबत प्रेमाने बोलू लागले, पण मला आता हे सगळं काही ठीक वाटत नव्हतं. नंतर ते एका वेगळ्याच पद्धतीने माझ्या अंगावरून हात फिरवायला त्यांनी चालू केलं. मला समजत नव्हतं की हे सर्व काय होत आहे. अचानक त्यांनी माझ्या पोटाला चिमटा काढला. त्यामुळे मी जोरात ओरडले आणि उठण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हाच त्यांनी माझ्या कमरेला पकडून तिथे झोपवले. मामाने मला उठू दिलं नाही. ते मला म्हणाले, घरात तुझ्यावर कुणीच प्रेम करणार नाही. मी तुझी काळजी घेत आहे. तू आता मोठी झाली आहेस आणि मोठ्या मुली काय करत असतात ते मी तुला आज दाखवतो. तुला पण खूप मजा येईल. तू फक्त गप्प पडून राहा आणि आनंद घे. मामाचे हे शब्द मला काही ठीक वाटले नाही.
मला असं वाटत होतं की मामा माझ्यासोबत काहीतरी चुकीचं करायला जात आहे. मी त्यांना माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होते, पण मामाने माझं तोंड बंद केलं आणि माझ्यावरून हात फिरू लागले आणि नको त्या नरम भागावरून हात फिरू लागले. आता मला समजत नव्हतं की मी काय करू. तेव्हाच त्यांनी माझ्या कानावर जोरात चावले. वेदना असहनीय असल्यामुळे मी जोरात ओरडले. तेव्हाच माझ्या ओरडण्याचा आवाज ऐकून माझी आई माझ्या रूममध्ये आली. मामांना माझ्यासोबत नको त्या अवस्थेत पाहून आईला एकदम धक्का बसला. तिला काही समजत नव्हते. तिने मला त्यांच्यापासून दूर केलं. तेव्हाच पप्पा पण तिथे आले. मला आणि माझ्या आईला रडताना पाहून पप्पांना सर्व काही समजलं. पप्पांनी मामाच्या कॉलरला पकडून त्यांच्या 2-3 कानाखाली वाजवल्या आणि बेडवर डोकं धरून बसले. माझी आई रडत होती. तेव्हाच आई म्हणाली, पोलिसाकडे तक्रार करा. पण पप्पा म्हणाले, लग्नाचं घर आहे, खूप पाहुणे आले आहेत. अश्विनीसोबत असं काही झालं हे पाहुण्याला जर समजलं तर पुढे तिचं लग्न पण होणार नाही. तेव्हाच माझी आई म्हणाली, काही वर्षापूर्वी माझ्यासोबत पण असंच काही झालं, तेव्हा मी गप्प राहिले. पण आजकालच्या मुलीसोबत मी असं काहीही होऊ देणार नाही. इज्जतीमुळे त्यांचे आईवडील गप्प असतात, त्यामुळे असल्या हैवानांना संधी भेटते आणि याच संधीचा फायदा घेऊन मुलीसोबत नको ते करतात. आपण आता गप्प राहायचं नाही. तुम्हाला इज्जत महत्त्वाची आहे की तुमची मुलगी महत्त्वाची आहे? पप्पा उठले आणि पोलिसांना फोन केला. पोलीस घरी आले तेव्हा सगळ्या पाहुण्याच्या समोर मामांना अटक केली. पाहुणेही म्हणाले, जे केलं ते बरोबर केलं. आत्ताच त्याला शिक्षा नाही भेटली असती तर तो पुढे अजून कित्येक मुलीसोबत असे कृत्य करणार. त्यानंतर पोलीस मामाला घेऊन गेली. समाजामध्ये असे हैवान खूप असतात जे मुलीसोबत संधीचा फायदा घेऊन ते असे काही कृत्य करतात. आई वडील मुलीच्या इज्जत जाईल म्हणून पोलिसाकडे तक्रार करत नाही आणि नंतर तोच हैवान पुन्हा दुसरा शिकार करतो. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येकाने सतर्क राहायला पाहिजे. लहान मुलींना गुड टच, बॅड टच हे शिकवायला पाहिजे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.